महसूल सेवक बांधव आणि भगिनींना माझा नमस्कार. मी आशिष मी आशिष बनसोड, वर्धा महसूल सेवक.
सुनील भाऊ कपडे त्यांना थोडं सांगून द्या.
मी इथे सर्वांना सांगू इच्छितो की शासन आपल्याला चप्पल भत्ता किती देतो?
दहा रुपये.
चप्पल भत्ता किती देतो शासन आपल्याला?
दहा रुपये.
दहा रुपयात खरंच चप्पल येते का? मला शासनाला विचारायचं आहे, जर दहा रुपयात चप्पल येत असेल तर दहा रुपये आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही ती चप्पल आणा आणि आमच्या तोंडावर मारा. आणि जर दहा रुपयात चप्पल भेटत नसेल तर तुम्ही सांगा, शासनाने सांगा का ती चप्पल आम्ही कोणाच्या तोंडावर माराव? तुम्ही सांगा शासनानं, चप्पल आम्ही कोणाच्या तोंडावर मारली पाहिजे?
बहुत बढ़िया,
इथे पगारी माणसाचं आणखी आणखी पोट वाढू राहिलं आणि इथं महसूल लोकांना काही भेटत नाही, त्यांचं पोट असं जिरू राहिला, काम करू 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 खात्यावर जाऊ जाऊ ई पीक पाहणी करू करू. अशा अनेक समस्या आहेत त्या आपल्या अशा अनेक समस्या आहेत की त्या आपल्याला उद्भवतात. मी एक गोष्ट सांगू इच्छितो, मी मागल्या वर्षीची गोष्ट सांगू इच्छितो. मी एका शेतामध्ये ई पीक पाहणी करायला गेलो होतो. ई पीक पाहणी करत असताना माझ्यासमोर तो परड म्हणजे परड तो साप होता.
पाहिजो.
मी पण समोर पाऊल टाकल्यानं तर तेवढा तो हलला आणि मला थोडस हे झालं जाणवलं. मी पटकन असा मागं सरलो. जर तो माझ्या सापावर पाय पडला असता तर शासनाला मध्ये काही मी मेलो जरी असतो तरी शासनाला काही घेणं देणं नसतं.
हो, मेला असता.
शासन खुश असतं ई पीक पाहणी त्याच्यात. म्हणून आता आपल्याला आपल्या हक्काची मागणी करताय, इथे थांबायचंच आहे. जोपर्यंत आपली चतुर्थ श्रेणी भेटणार नाही तोपर्यंत इथून कोणताही महसूल सेवक हटणार नाही. एवढी मी वर्धा जिल्ह्याच्या वतीने आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
आशिष भाऊ, शासनाला का म्हणून सांगा, शासनाला का म्हणून?
शासनानं आमची लवकरात लवकर मागणी मान्य करावं, मी एवढं शासनाला विनंती करतो. आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन आम्हाला सन्मानपूर्वक जगण्याची संधी द्यावी हीच विनंती करतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा आशिष भाऊसाठी.
महसूल सेवक संघटनेचा, महसूल सेवक संघटनेचा एकच मागणी, एकच मागणी, अशी कशी भेटत नाही,
जय असो. चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी. घेतल्याशिवाय राहत नाही,
अशी कशी भेटत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे होश प्या, होश प्या,
भाजप सरकार होश में आओ,
अरे होश प्या, होश प्या.
महसूल मंत्री होश में आओ.
कोणी आपला उत्साह कमी होतो ना, कोणी आता वर्ष कोण लारे द्यायचे आपल्याला.
बहुत बढ़िया आशिष भाऊ, होश में आओ.
अरे होश प्या, होश प्या, अरे होश प्या, होश प्या,
महसूल मंत्री होश में आओ.
अरे होश प्या, होश प्या.
बात तो तुमको करनी होगी.
एकच मागणी, एकच मागणी.
चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी. बात तो तुमको करनी होगी. धन्यवाद.